गणपती बाप्पा मोरया. सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत भोपळी मिरचीची भाजी, ती सर्वांना आवडते, बरोबर ना? त्यासाठी आपण घेतलेला आहे एक कांदा, चार पाच लसणाच्या पाकळ्या, एक मिरची, भरपूर अशी कोथिंबीर आणि एक टोमॅटो. त्याच्यानंतर एक चमचा तिखट, एक चमचा घाटी घाटी चटणी, एक चमचा गरम मसाला, एक चमचा हळद आणि एक चमचा चिकन मसाला, चवीनुसार मीठ. आता काय करायचं आहे, कढईमध्ये आपल्याला हवं तेवढं कमी जास्त तेल घ्यायचं. त्याच्यामध्ये तापले का चेक केल्यानंतर जिरे, मोहरी, आधी थोडीशी मोहरी टाकायची. मोहरी तडतडल्यानंतर जिरे टाकायचं. ठीक आहे. जिरे पूर्ण त्यात खमंग भाजून झाल्यानंतर कढीपत्ता आणि लसूण टाकून घ्यायचा. या पद्धतीने गॅसचा फ्लेम मोठाच ठेवायचा आहे. त्याच्यानंतर टाकायचा आहे आपण चिरलेला आहे तो कांदा, एक मिरची आणि हे सगळं मिश्रण एकत्र भाजून घ्यायचं चांगल्या पद्धतीमध्ये. ठीक आहे. गॅसचा फ्लेम मोठाच ठेवायचा आहे, का त्याचं कारण मी पुढे सांगेन.
थोडीशी कोथिंबीर चवीसाठी.
थोडीशी कोथिंबीर टाकूया, कारण की मला फोडणीमध्ये कोथिंबीर टाकायला आवडते, त्याच्याने कोथिंबीरीची चव पूर्णतः त्या फोडणीमध्ये उतरते. तुम्हीही नक्की ट्राय करा. थोडीशी नॉ नावाला कोथिंबीर टाकायची. कांदा भाजण्यासाठी लवकरात लवकर कांदा भाजू भाजून द्यायचा असेल तर थोडंसं किंचितसं मीठ टाकायचं आहे, जेणेकरून कांदा तुमचा लवकर भाजला जाईल. ठीक आहे. कांदा छान लालसर भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचा एक टोमॅटो, तोही छानसा लाल लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. पाच मिनटं हाय फ्लेमवरती भाजल्यानंतर त्याच्यामध्ये आपण ॲड करायचं आहे सिमला मिर्च. सिमला मिरचसुद्धा किंवा भोपळी मिरची मोठ्या गॅसवरती हाय फ्लेमवरती ती वाफवून घ्यायची. पहिला स सगळीकडून ती सर्व मिश्रण एकत्र करायचं, सर्व फोडणी जी आहे ती एकत्र करायची ह्या पद्धतीमध्ये आणि तिला झाकून झाकण मारून एक पाच मिनटं ती चांगली वाफवून घ्यायची, जेणेकरून ती चांगल्या पद्धतीने शिजते आणि त्याच्यानंतर आपण पुढील कृती करणार आहोत.
छान पद्धतीमध्ये आपली भोपळी मिरची वाफवलेली आहे. त्याच्यामध्ये टाकायचे आहेत मगाशी जे आपण मसाले बघितले ते मिठासहित. सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं. कोथिंबीर थोडीशी ॲड करायची आणि झाकण मारून पाच मिनटं ती शिजून द्यायची. भोपळी मिरची आपण आधी वाफवलेली असल्यामुळे ती पटकन शिजून जाते. पाच मिनिटांमध्ये तुमची भाजी रेडी होते. वाफवून झाल्यानंतर गॅस मीडियम. आता ॲड करायचं एक चमचा सुकं खोबरं किंवा शेंगदाण्याचं कूट. आम्ही कोकणात राहतो त्याच्यामुळे आम्ही खोबऱ्याला जास्त महत्त्व देतो. सुक्या खोबऱ्यासोबत एक दोन ते तीन चमचे ओलं खोबरंसुद्धा टाका. चांगलं सगळं हलवून घ्या भाजी आणि पाच मिनिटं वाफवून घ्या. पाच मिनिटानंतर तुमची भाजी खाण्यासाठी तयार असेल. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you for watching.